नमस्कार मंडळी, बाई वाड्यावर या हा संवाद ऐकला की डोळ्यासमोर उभा राहतोय एक विशेष व्यक्तिमत्व. ते कधी सरपंच बनून तर कधी खलनायक बनून तर कधी मायाळू सासरा बनून हे व्यक्तिमत्व अजूनही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. असा अष्टपैलू कलाकार म्हणजेच निळू फुले. निळू फुले म्हटले की अजूनही त्यांची खलनायकाची भूमिका डोळ्यासमोर येते आणि अंगात जणू पाणीच होते. तर मंडळी, निळू फुले यांच्या पत्नीचे नाव रजनी असं आहे. नाटकाच्या दरम्यान या दोघांची ओळख झाली आणि सत्तरच्या दशकात ही जोडी लग्नबंधनात अडकली. या जोडीला एक सुंदर अशी मुलगी देखील आहे. तर मंडळी, आज आपण या दिग्गज कलाकाराच्या मुलीविषयी माहिती घेऊया. जसा बाप तशीच लेक. निळू फुले यांच्या मुलीचे नाव गार्गी फुले आहे आणि सासरचे थत्ते असं आडनाव आहे. त्यांच्या पतीचे नाव ओंकार थत्ते असं आहे. त्यांना अनय नावाचा एक मुलगा देखील आहे. निळू फुले जरी आज आपल्यात नाहीत, पण त्यांची कन्या त्यांचा अभिनयाचा वारसा पुढे नेत आहे. त्यांनी अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. तुला पाहते रे या मालिकेत त्यांनी ईशाची आईची भूमिका साकारली होती आणि या मालिकेमुळे त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. तसेच सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेमध्ये देखील त्यांनी आपली वेगळीच छाप उमटवली आहे. सध्या त्या अलीकडेच नव्याने आलेली मालिका इंद्रायणी या मालिकेत काम करत आहेत. या मालिकेत गार्गी थत्ते आणि निळू फुले यांचा जावई ओंकार थत्ते पहिल्यांदाच एकत्र काम करत आहेत. ओंकार थत्ते यांनी पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर काम केले आहे. तर मंडळी, तुम्हाला निळू फुले यांचे लेक आणि जावई यांना एकत्र पाहायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.